नमस्कार, मी राजश्री. आज एक खूप सुरेख कवितेचं वाचन मी करणार आहे. काय सांगू बाई, नवलच झालं. काय सांगू बाई, नवलच झालं. दीड पायावरचं कार्ट दोन पायावर आलं. दीड पायावरचं कार्ट दोन पायावर आलं. होय, गोकुळात पाहिलं होतं आत्ता आणि ते पंढरपुरात दिसलं. गोकुळात पाहिलं होतं आणि मला आत्ता पंढरपुरात दिसलं. काय सांगू बाई, नवलच झालं. तीन जागी वाकडं नाही, सरळ उभं राहिलं. तीन जागी वाकडं नाही, सरळ उभं राहिलं. काय सांगू बाई, नवलच झालं. बासरी नाही आता, बासरी नाही आता, शंखन चक्र हातात धरलं. बासरी नाही आता, शंखन चक्र हातात धरलं. असं तिरप खट्याळ बघणं नाही आता, असं तिरप खट्याळ बघणं नाही आता. डोळं शांत मिटून ठेवलं, डोळं शांत मिटून ठेवलं. काय सांगू बाई, नवलच झालं. समद्याचं मडकं फोडणारं हात, समद्याचं मडकं फोडणारं हात गपगुमान कमरेवर ठेवलं. समद्याचं मडकं फोडणारं हात गपगुमान कमरेवर ठेवलं. आणि गावभर हिंडत होतं, आणि गावभर हिंडत होतं. आता इटभर इटेवर उभं राहिलं आणि आता इटभर इटेवर उभं राहिलं. काय सांगू बाई, नवलच झालं. माया मुकुंदाला भेटायला गेलते, माया मुकुंदाला भेटायला गेलते आणि मला इट्टल भेटलं, आणि मला इट्टल भेटलं. खोडी करल वाटलं तर डोक्यावर हात ठेवलं, खोडी काढल वाटलं तर माझ्या डोक्यावर हात ठेवलं. हसतो खेळतो बाळ माझं लई मोठं झालं, हसतो खेळतो बाळ माझं लई मोठं झालं. काय सांगू बाई, नवलच झालं की. यमुनेच्या तीरावरती गोपगड्या संग खेळणारं, यमुनेच्या तीरावरती गोपगड्या संग खेळणारं भीमेच्या तीरी भक्तांच्या प्रेमात न्हालं, भीमेच्या तीरी भक्तांच्या प्रेमात न्हालं. काय सांगू बाई, नवलच झालं. विष पाजून मारायला आलेल्या राक्षसिणीला, विष पाजून मारायला आलेल्या राक्षसिणीला ते पुतना मावशी म्हणलं. आणि इकडं पंढरपुरात सर्व जगाची माऊली बनून राहिलं. आणि इकडं पंढरपुरात सर्व जगाची माऊली बनून राहिलं, माऊली बनून राहिलं. काय सांगू बाई, नवलच झालं.